आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर अंत्यसंस्कार. देशाला जागतिकीकरणाच्या वाटेवर नेणारे आणि नव्या आर्थिक विकासाची देशात सुरुवात करणारे माजी पंतप्रधान अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर आज सकाळी दिल्लीतल्या निगमबोध घाटावर लष्करी व शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशभरातून शोक व्यक्त करण्यात येत आहे. केंद्र सरकारने देशभरात 7 दिवसांचा शोक जाहीर केला आहे. सर्वसामान्य नागरिकांना डॉक्टर सिंग यांचे अंत्यदर्शन घेता यावे यासाठी त्यांचे पार्थिव सकाळी 8-9च्या सुमारास काँग्रेस मुख्यालयात ठेवण्यात आले. तेथे काँग्रेसच्या मुख्य नेत्यांसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. 9:30च्या सुमारास त्यांची अंत्ययात्रा निघाली. निगमबोध घाटावर उपस्थितांनी त्यांचे अंत्यदर्शन घेतले. देशाच्या तिन्ही सुरक्षा दलांकडून त्यांना मानवंदना देण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सन 2004 ते 2014 असा 10 वर्षांच्या काळापर्यंत देशाचे पंतप्रधानपद भूषवले होते. त्याआधी त्यांनी अर्थमंत्री म्हणूनही काम केले होते. देशाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यात त्यांचे मोलाचे योगदान होते. त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत श्रद्धांजली वाहण्यात आली. महाराष्ट्रात मंदिर तेथे सामूहिक महाआरतीला प्रारंभ. मंदिरावरील तसेच मंदिरांच्या भूमीवरील अतिक्रमणे तात्काळ हटवण्यात यावी या मागणीसाठी दर आठवड्याला मंदिर तेथे सामूहिक आरती करण्याचा निर्णय नुकताच शिर्डी येथे झालेल्या महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेत घेण्यात आला आहे.
1000हून अधिक मंदिरांच्या विश्वस्तांनी हा निर्णय घेतला होता. त्याचप्रमाणे या अनुषंगाने सोलापूर येथील श्री वैष्णव मारुती देवस्थानात राज्यातील पहिली सामूहिक आरती मोठ्या उत्साहाने आणि भक्तिपूर्ण वातावरणात मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली आहे, अशी माहिती मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट यांनी दिली आहे. सोलापूर येथील श्री वैष्णव मारुती देवस्थान जुने घरकुल या ठिकाणी महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि श्री वैष्णव मारुती देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने सामूहिक आरती करण्यात आली. मुडा घोटाळा प्रकरणी आता केंद्राची दारे थोटावली. कर्नाटकातील मुडा घोटाळा उघडकीस आणणारे माहिती अधिकार कार्यकर्ते स्नेहमयी कृष्णा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून केंद्राकडून त्वरित सुरक्षा देण्याची विनंती केली आहे. यापूर्वी हीच विनंती त्यांनी कर्नाटक सरकारला केली होती, परंतु सरकारने त्यांना नकार दिला होता. मुडा घोटाळा प्रकरणात सर्वप्रथम कृष्णा यांनी तक्रार दाखल केली होती. कृष्णा यांनी कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी पार्वती, इतर नेते आणि प्रभावशाली व्यक्तींच्या नावे म्हैसूर अर्बन डेव्हलपमेंट अथॉरिटी म्हणजेच मुडा अंतर्गत 14 भूखंडांचे बेकायदेशीर वाटप केल्याची तक्रार केली होती, असा उल्लेख पत्रामध्ये करण्यात आला आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना रांगोळीतून श्रद्धांजली. बेळगाव येथील प्रसिद्ध रांगोळी कलाकार अजित महादेव औरवाडकर यांनी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना रांगोळी रेखाटून श्रद्धांजली अर्पण केली आहे. 1.5 फूट बाय 2 फूट आकाराची ही रांगोळी काढण्यासाठी लेक कलरचा वापर करण्यात आला आहे. वडगाव येथील ज्योतिष फोटो स्टुडिओमध्ये ही रांगोळी काढण्यात आली असून ही रांगोळी काढण्यासाठी त्यांना 5 तास वेळ लागला आहे. 30 डिसेंबरपर्यंत ही रांगोळी ज्योतिष स्टुडिओ येथे सकाळी 10 ते सायंकाळी 7 या वेळेत पाहता येईल असे कळविण्यात आले आहे. GSS कॉलेजच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न. GSS महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी संघटनेतर्फे शनिवारी भव्य स्नेह मेळावा पार पडला. महाविद्यालयाच्या खुल्या रंगमंचावर सक्सेरियन्स 24 रिकनेक्ट अँड रिजॉईस हा पुनर्मिलन महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी विद्यार्थी व ज्येष्ठ कलाकार प्रसाद पंडित उपस्थित होते. त्यांनी आपल्या भाषणात माजी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. समारंभाच्या अध्यक्षस्थानी SKE सोसायटीचे चेअरमन किरण ठाकूर होते. त्यांनी अध्यक्षीय समारोप केला. व्यासपीठावर माजी विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष कुलदीप हंगीरकर, प्राचार्य अरविंद हलगेकर आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या मेळाव्यात महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचपासूनचे माजी विद्यार्थी सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी स्नेहमेळाव्यात सहभागी होऊन जुन्या आठवणींना उजाळा दिला. रोटरी वेणुग्रामतर्फे दुर्मिळ नाणी आणि नोटांच्या प्रदर्शनाला प्रारंभ.
रोटरी क्लब ऑफ बेळगाव वेणुग्रामतर्फे शनिवार दिनांक 28 आणि रविवार दिनांक 29 रोजी महावीर भवन येथे दुर्मिळ नाणी आणि नोटांचे प्रदर्शन आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन शनिवारी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रदर्शनाची पाहणी करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने भेट दिली. संग्राहक अरुण कांबुले यांच्यासह प्रमुख पाहुणे डॉक्टर गिरीश सोनवालकर, रोटरी क्लबचे अध्यक्ष विनयकुमार बाळीकाई, DB Patil, Shirish Desai, Birla स्कूलच्या प्राचार्या शैलजा करोशी, रोटेरियन तेजस्विनी यावेळी उपस्थित होते. Rotary club of Venugram Belgaum, Rotaract club of Venugram Belgaum आणि बिर्ला इंटरनॅशनल स्कूल यांच्या सहकार्याने हे प्रदर्शन होत आहे. या माध्यमातून शाळकरी मुलांना नाणीशास्त्राचे तसेच नोटांच्या संकलनाचे महत्त्व सांगून देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात येणार आहे. प्रदर्शनात विविध कालखंडातील नाणी पाहून इतिहास समजून घेण्याची अनोखी संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आली आहे.